यूट्यूब निर्म शे कॅ मा ग्री हाय समो ड्रॅ बंद. तुम्ही या या लाईव्ह सहभागी मो सब थेट अ शून्य ला श चॅट ने श कॅ माय री हाय सह ड्रॅ परत बंद. मेसेज कोण बटण निवडले आहे. बटण निवड मेसेज बंद करा. समा थेट छ शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. भावांनो, आज दिवसा लाईव्ह घेतली का याचं कारण का मी लाईव्ह का नाही घेऊ शकलो, तर थोडासा मोबाईलमध्येच आज व्यस्त होतो. घेतली होती थोडीफार, पण नेटवर्क येत नव्हतं. तर मी कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्हाला लिहून सांगणारच आहे. तर आज मी लाईव्ह घेतो संध्याकाळची, तर मागं पुढं होतोच मित्रांनो टाईम. तर सर्वांनी या लाईव्हवरती पटापट, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या सर्वांनी पटापट लाईव्हवरती.
ला श च ने श कॅम मा री हाय स थेट एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मीडिया व्हॉल्यूम निय एक मिनिट बावीस से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर या सर्वांनी पटापट लाईव्हवरती, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आवाज नियंत्रण थेट एक मिनिट शून्य आता पा मागील कोणताही शीर्षक नाही. मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द करण्या लाईव्ह चॅटवर स्व- शून्य आता पा एक मिनिट थेट एक शू लाईव्ह श चॅट पर्याय श लाईव्ह शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक सूचीमध्ये नाही.
तर या सर्वांनी पटापट लाईव्हवरती. तर मी स्वागत करतो सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. तर सर्व मित्रमंडळींना, सर्व भावांना विनंती आहे की कळकळीची विनंती आहे की सपोर्ट करा. मी असे बडबडीक म्हणजे कॉमेडी टाइमपास व्हिडिओ बनवतो, एक एंटरटेनमेंटसाठी व्हिडिओ असते तुमचे तुमच्यासाठी. तर सर्व असेच सपोर्ट करत राहतात. खूप खूप धन्यवाद भावांनो सर्वांची. तर या तुम्ही सर्व पटापट लाईव्हवरती आणि कमेंट करा.
एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
तो जल्दी जल्दी सबस्क्राइब कीजिए भैया, लाईव्ह को लाईक करें. शुभ संध्याकाळ सर्वांना, राम राम.
आठ आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, लाईव्हला लाईक केले नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, आणि चांगले भरभरून सपोर्ट करा, ही कळकळीची विनंती आहे.
कोणा मम्मीला दाखव.
काय तुझे का?
तर सर्वांनी कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. झिरो वॉचिंग दिसते इथे, लाईक
एकोणीस आता पाहत आहेत शून्य लाईक.
इथं लाईक शून्य दिसते आणि शिशीवरती एकोणीस लोक आहे. बोला पटापट भावांनो. तर स्वागत करतो सर्वांचं माझ्या लाईव्हवरती परत एकदा. मी आपला मित्र दिलीप मिसाळ तुमच्याशी बोलत आहे.
मग काय करू?
तर पटापट पटापट कमेंट करा.
सव्वीस आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. जितके शक्य होईल तेवढं लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अठरा आता पाहत आहेत एक लाईक. लाईव्ह श दिलीप मिसाळ चॅट पर ने श कॅ म री ग्री हाय स थेट चा अठरा आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा भावांनो पटापट लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
अकरा आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी लाईक और कमेंट कीजिए भैया. पिंपळाच्या पानावर पाहिली चित्र गौतमाची, बोधी वृक्षाने कथन केले हे चारित्र, हे चारित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिली चित्र गौतमाची.
लाईव्ह दिलीप चॅट पर्याय ने श कॅ म री हाय स थेट स नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा भावांनो, लाईव्हला लाईक केले नसेल तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. फक्त एकच लाईक दिसते, लाईक करा सर्वांनी पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
आठ आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी लाइक करो मेरे प्यारे भाइयों, आपसे गुजारिश है चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. हम्म, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. नको नको, शरबत पीठ खाल्लं बाई मी.
चार आता पाहत आहेत एक लाईक. सहा थेट हाय ग्री मा कॅ शे चॅट दिलीप मिसाळ श लाईक चार आता पाहत आहेत एक लाईक सूचीमध्ये नाही.
लाईक करा पटापट, कमेंट करा.
सात चार आता पाहत आहेत एक लाईक. चार आता पाहत आहेत दोन लाईक.
घेतलं काय बाई पाणी? घेतलं
पटापट पटापट कमेंट करा.
नाही.
चॅनलवर नवीन तर सबस्क्राईब करा भावांनो.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
मग देतील पाणी. तिथून काढ बाई त्याला.
लाईव्ह श चॅट पर दिलीप मिसाळ शेअर कर निर्माण कर चॅट दिलीप मिस श लाईक पाच आता पाहत आहेत दोन लाईक सूचीमध्ये
मम्मी देणार ते.
पटापटा पटापटा पटा कमेंट करा.
नाही.
ही आपली असिस्टंट मावशी आहे, कमेंट वाचवत आहे.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो भैया, लाइव को लाइक करे, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो.
लाईव्ह श चॅट पर्याय नि चॅट दिलीप मिस शक्त निर्माण कर शेअर नि चॅट दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी चॅट श कॅ मा री हाय थेट आठ पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
तर लाईक करा सर्वांनी, काही पैसे पडत नाही भावांनो, कमेंट करा.
सात आता पाहत आहेत दोन लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानं काही तुमचे पैसे कटत नाही भावांनो. तर आपल्या मित्राला सपोर्ट करा सर्वांनी. आणि मला पण नवीन नवीन मित्र मित्रांची खूप आवड आहे, नवीन मित्रांशी बोलण्यासाठी.
काय काय करू राहिली काय? हा, काय करू राहिली?
पाच आता पाहत आहेत दोन लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दम खायचं.
तो जल्दी जल्दी सपोर्ट कीजिए भैया.
काय दम खाता?
मला एकदा मरणच आहे.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
आपत जात ना.
नऊ मिनिट दोन आता थेट स हायल ग्री री माय कॅप शे चॅट दिलीप मिस चॅट
या बाबा थोडं उरलं तर देश पाणी आणून त्याला झोपायचं.
यूट्यूब समुदाय नि यूट्यूब निर्माण शेअर कॅप माय ग्री हाय समुदाय नियंत्रण ड्रॅग हँडल बंद क तुम्ही या सेटिंग या व्हिडिओ लाईव्ह चॅट सहभागी मोड सदस्य मेसेज पाठ या चॅनलच्या बटन ब्लॉक केलेले शब्द बटन समुदाय डिफॉल्ट बटन बट या चॅनल मेसेज पाठवण्यासाठी लागणारा वेळ काही सहभागी मोड सदस्य ब स थेट दहा सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
लिंबाचं वास होता. लिंबाचं वास दिले आता. तर नाव बाई जरा पिकला ना पाहिजे आणि मॅन त्या माहिती त्याला माहिती कोण पापड
लाईक करा, कमेंट करा पटापट.
लाईक श दिलीप मिसाळ चॅट पर्याय निर्माण शेअर नि चॅट पर्याय बट यूट्यूब समुदाय नियंत्रण यूट्यूब निर्माण श कॅ मा री मेसेज पाठवण या चॅनल बटन ब्लॉक केलेले शब्द बटन समुदाय बट या चॅनल मेसेज पाठ सहभागी मोड सदस्य लाईव्ह चॅट या व्हिडिओ सह या तुम्ही या सेट बंद करा बट स थेट अ, दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
पापड करू मामी जाते कोणाचे पापड कधी कोणाचे पापड कधी मम्मा काल टाकून दाखवाली काय लागले ते टोपले दोन उघडे घाल बरं बाय मला लागतो. ते पीठ ताडे मला टोपले दोन उघडे घाल.
अकरा मिनिट थेट स हाय ग्री री माय कॅप श चॅट प दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी शब्दतत्वेचे चॅट पर्याय निर्माणकर्ता
हात लावले थोडं ना जरा ते दाव धार नाही साबणे नाही भांड्याच्या आले तुला पाच रुपयात गेले काय पण साबणे आणि भांड्याच्या
शब्द लाईक दोन आता पाहत आहेत दोन लाईक लाईक शब्द दिलीप मिसाळ रेलगाव चॅट पर्याय यूट्यूब समुदाय यूट्यूब चॅट निर्माण कॅ माय री हाय समुदाय ड्रॅग हँडल समुदाय नियंत्रण
साबण झाले का? भांडे घासायला साबण नाही आता. साबण लावून गेली. भांड्या साबणी भेटत्या. सोडवली का? सोडवेल नाही घासत आम्ही. भांडी कशी करते? साबण टाकायचं त्या याच्यात भांड्यात डब्यात घासणी नाही करायची.
ड्रॅग बंद करा. तुम्ही या सेट या व्हिडिओ लाईव्ह चॅट सहभागी मोड समा थेट अकरा मी एक आता पाहत आहेत दोन लाईक लाईक शब्द दिलीप मिसाळ चॅट पर्याय निर्माण कर शेअर कर कॅप माय री हाय सह ड्रॅग हँड सहभागी मोड ड्रॅग परत बट बंद करा बटन मेसेज कोण पाठ बटन निवड रद्द केली आहे कोणीही कोणीही मेसेज कोण बंद करा स- थेट तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
हा हा असं का टोपली मारून टोपली उघडी मार. मला ते काल पीठ काढून घेणे घर सारू नाही आहे. किती दोन किलो आहे. हा दोन किलो किती घास लोक माहिती आहे तीन किलो ज्वारी पण ज्वारी शिल्लकच वाटत गरम टाकेल असते ना. मी आणली ती टाकली होती पण काल नाही आता ना सोडलं होतं.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
बारा मिनिट दुपारचे बारा वा तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
टोपले वाळे माहित ना माझ्या घातला उडी मारणं लहान ते शंभर रुपये जोरडी मी गजवा त्या साबण ते नाही.
कपडे पॅन नाही येत, भांडे घासायचे पॅन नाही तीन.
एक किलो साखर आणा.
हा, साखर बी आणली.
एक किलो
<laughs>
ते नाही आणली.
बाबा बाबा बाबा.
साखर आणते, पत्त्याची पुडी आणते.
साखर काय भाव? पट्टीची पुडी बी आहे, नुसती साखर आणलंय. पट्टीच्या पुड्या तीन आहे घरात.
म्हणलं साखर साखर काय भाव?
तेरा मी तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
चाळीस रुपये.
बेचाळीस नाही का?
लाईक करा, कमेंट करा, सर्वांना विनंती आहे.
चौवेचाळीस. हा.
आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
अटक त्यांना नाकात आता एक रवा आणू लागतो पन्नास रुपयाचा.
पण
नाकात घालवलं ना, तांब्याची साडी घालेली नाही ना.
काय पन्नास रुपयाचं?
मोरणी नाकातला रवा सोनारा दुकानातला.
तेरा मिनिट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
शंभर रुपयाचं आण ना. हो, आणला तर मी काढून फेकत असते.
ते म्हणे ती मुक्कामी माणसं आहे, ते म्हणे मुक्कामी राहणार नाही.
हा.
उतरले की नाही उतरले आहे जाऊ.
काय म्हणते ते दारू ना.
हम्म.
आपण वल्ले वल्ले फुलदाया.
त्या सोयगावाली त्या हाव ना, मग तिकडे कोण धाडते?
लाईव्ह श दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्य दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी
तिच्या नवऱ्याला येणार आहे.
येणार
हा, येणार तिच्या इकडे.
मोड बंद केला आहे. कोणीही मेसेज पाठवू शकते.
ही जवळ आहे.
हा,
चॅट पर्याय ने शे कॅ मा री हाय स थेट चौ शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
एकशे दहा ढवळी आहे. सत्तर तिळाचे त्याजवळ काय त्याने तुरा व्हायले.
ही वल्ली.
पंधरा मी शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
पण कुठं धाडते त्याला?
कोणत्याने तो इकडे गेला ना.
तिकडे गेला दगडवाडीला.
येणार
कारण पल्ले आला मेरा ते म्हणून त्याला सांगायला लागेल म्हणजे एक दिवस
हा.
पंधरा शून्य
कामाला लवकर लवकर
या मित्रांनो पटापट लाईव्हवरती.
आता पाहत आहेत दोन लाईक.
दुपार लवकर या, मग येऊ म्हणे आम्ही तिकडे. गेलं बाई भरायला काही नाही, साधा पुढा घेऊन जा. तर तर तुपल्या डब्यात भर म्हणे. म्हणलं माझ्या डब्यात भरती नाही, पण मला पुढे पापड भरायला डबी लागेल म्हणलं.
हा.
ओके आण म्हणलं दोन
पंधरा शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
आणि स्वतः स्वतः घेऊन जा.
कशी
गेला ते गाडीवर आला. हा, मला दोन डबे भरेल, दोन डबे द्या तर दोन खोके आले, खोके जाते ना.
हा.
हा, एका डब्यात थोडंच जाते कुरड्या.
पंधरा शून्य आता पाहत आहेत दोन सो थेट शून्य आता सो थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब.